आठ एक दोन हजार पंचवीस रोजी रात्री आरग गावातील पद्मावती मातेच्या मंदिराचा वरील बाजूचा दरवाजा उघडून अज्ञात चोरट्याने आत प्रवेश करून मंदिरातील देवाच्या अंगावरील सोन्या चांदीच्या दागिन्यांची चोरी केली होती शीतल अण्णासाहेब उपाध्याय वैवर्शसाठ राहणार महावीर चौकरग यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता तसेच माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शक्यच मंदिरात चोरी करणाऱ्या चोऱ्याची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून सदरचा मंदिरातील चोरीचा गुन्हा उघडकीस आदेश दिले होते माहितीनुसार पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार करून मंदिरात चोरीचे गुन्हे करणारे चोटे दिनांक बारा एक दोन हजार पंचवीस रोजी सहायक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी अक्षय मोरे राहणार पलूस याने अरब गावातील पद्मावती मातेच्या मंदिरातील सोन्या चांदीचे दागिने चोरी केलेले असून ते चोरी केलेले दागिने विक्री करण्याकरिता पाचवा मैल येथे पलूस रोड परिसरात मोटारसायकलीवरून फिरत आहे सदर ठिकाणी जाऊन पाचवा मैल येथे जाऊन पलूस रोड परिसरातून सापळा रचून थांबले असता था, पाठीवर चाक असलेली व्यक्ती मोटारसायकलवर बसलेला दिसला आणि सदरची व्यक्ती ही रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याचं त्यास ओळखून सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार आणि पथकाने त्यास पळून जाण्याची संधी न देता त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारले असतात त्याचे नाव अक्षय अर्जुन मोरे वय वर्ष सत्तावीस राहणार गोंदिलवाडी रेल्वे गेट पलूस आमणापूर रोड तालुका पलूस जिल्हा सांगली असं सांगितलं सहायक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्याची अंग घेतली असता त्याच्याकडील सॅकमध्ये सोन्या चांदीचे दागिने मिळवून आले आहेत आणि सदर सोन्या चांदीच्या दागिन्याबाबत विचारणा केली असता त्याने चार दिवसांपूर्वी गावातील पद्मावती मातेच्या मंदिरातील देवीच्या अंगावरील सोन्या चांदीचे दागिने चोरी केलेले असून ते चोरी केलेले दागिने विक्री करण्याकरिता आला असल्याची कबुली दिली याबाबत मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यास मंदिर चोरीचा गुन्हा दाखल झाल्याने जा लागलीच त्याच्या कब्जातील माल पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी जप्त केलेले आहेत आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याचे वर यापूर्वी पलूस विश्रामबाग पोलीस ठाण्यास मालमत्तेविरुद्धचे गुन्हे दाखल आहेत आणि सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याकडील वर्ग करण्यात आला असून पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस ठाणे करत आहेत तालुका प्रतिनिधी उदय मोहिते यांचा रिपोर्ट